आरक्षणाची एकच ओळ, शिंदे बघेल पासपोर्ट.
मी मधू शिंदे, महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच, महाराष्ट्र राज्य, मुंबई अध्यक्ष. माझ्यासोबत ॲडव्होकेट पाचपोळ साहेब, त्याचप्रमाणे डॉक्टर जे पी बघेल, तसेच अ, धायगुडे सर, बरकडे सर आणि या ठिकाणचे जे मंच जी मंडळी आहे त्यांच्या आजची ही छोटीशी मिटिंग या आयोजित केलेली होती. समाजाचे सगळे ज्येष्ठ नेते या म मिटिंगला आलेले होते. आमची जी कोर्टामध्ये केस आहे किंवा जे हायकोर्टाने निर्णय दिलेला आहे, परंतु अजूनपर्यंत त्याचा रिटर्न किंवा अपलोड झालेली ऑर्डर नाही आम्हाला मिळालेली नाही, अजून झालेली नाही. म्हणजे अजून आम्ही श श आम- आमच्या मनामध्ये खूप शंका आहे की जेव्हा ऑर्डर ही सोळा तारखेला गेली आणि पाहता पाहता आता एक महिना झाला तरी ती ऑर्डर येत नाही, म्हणजे काहीतरी याच्यामध्ये काळाभेर असावा असं आम्हाला वाटतं. जेव्हा माननीय कोर्टाने आम्हाला प्रश्न केलेला होता आमच्या वकिलांना की आमचे जे स समाज बांधव किंवा जमात बांधव आहे खिल्लारे, राहणार बाबरा, तालुका उमरी आणि जिल्हा औरंगाबाद, पूर्वीचा आता छत्रपती स संभाजीनगर, त्या ठिकाणच्या धनगराच्याच माणसांनी धनगडाचं सर्टिफिकेट काढलं आणि ते धनगडाचं सर्टिफिकेट काढल्यामुळे माननीय कोर्टाचं म्हणणं असं होतं की धनगड आहे. वास्तविक पाहता ते जे बाबऱ्याचे धनगड आहे किंवा धनगर असून धनगडाचं सर्टिफिकेट काढलेलं आहे, त्याचे चुलत भावांनी धनगराचं सर्टिफिकेट काढलं आहे एन टी सीचं आणि त्यांनी कोर्टामध्ये पंधरा तीन दोन हजार तेवीसला ॲफिडेविटसुद्धा दिलेला आहे की आम्ही धनगरच आहे, चुकीनं ते आमच्या आईवडिलांनी धनगर लिहिलेलं आहे. एवढे सगळे डॉक्युमेंट्स आम्ही त्या कोर्टामध्ये दिलेले आहे. परंतु हे जे ॲफि सर्टिफिकेट्स आहे, व्हॅलिडिटी सर्टिफिकेट्स आहे, ते त्या जात पडताळणी समितीची जी अध्यक्ष आहे ब- सं- संगीता चव्हाण, ही संगीता चव्हाण जाणून बुजून हे सर्टिफिकेट कॅन्सल करत नाही, इनव्हॅलिड करत नाही आणि याच्यामध्ये फार मोठं षडयंत्र आहे. तरी धनगर जमातीतील सगळ्या बं बंधू भगिनींना माझी विनंती आहे की याचा वचपा आपण काढलेला पाहिजे. सध्या लोकसभेचे इलेक्शन आहे, पुढे विधानसभेचे सुद्धा इलेक्शन येणार आहे. हे आपल्यावरती जे षडयंत्र नेमलेलं आहे आणि आपल्या आपल्या तोंडात जाणारा घास तो हिसकावून घेतलेला आहे, त्याच्यासाठी आपण लोकांनी मदत करावी, सगळ्या पद्धतीने आपण प्रयत्न करावा असं या ठिकाणी मी विनंती करतो. धन्यवाद.